एकच मिशन, एकच मिशन. अरे देत कसं नाही, अरे देत कसं नाही, आमच्या मागण्या मान्य करा.
महाराष्ट्रातील सर्व राज्य सरकारी व जिल्हा परिषद व सर्व विभागाचे कर्मचारी हे संपामध्ये सहभागी झाले आहेत. मार्चमध्ये शासनानं आश्वासन दिलं, आम्ही आपल्याला आर्थिक व सामाजिक न्याय देण्याच्या दृष्टीनं जुनी पेन्शन योजना लागू करू आणि सर्व कर्मचाऱ्याला न्याय देऊ. परंतु ह्या शासनानं एक वेळ काढूपणाचं धोरण करून आज या ठिकाणी शासनानं कर्मचाऱ्याला आणि जनतेलाही वेठीस धरलेलं आहे. नाविलाजानं आज आम्हाला या ठिकाणी कालही चर्चा झाली मंत्रिमंडळामध्ये, परंतु कुठलाही सकारात्मक निर्णय दिलेला नाही. आणि बऱ्याच राज्यांना दिलेली आहे पेन्शन, परंतु आमचं राज्य देत नाही आणि सर्वांना समान न्याय दिला पाहिजे हे आमचं मागणं आहे. कारण आम्ही संविधानाच्या सर्व कर्मचारी समान आहोत, त्यासाठी सर्वांना न्याय दिला पाहिजे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही पेन्शन हक्कासाठी झगडत आहोत आणि शासनाकडून हे मान्य करून घेऊ, कारण ते आमच्या हक्काचं आहे आणि न्याय आहे. त्याच्यामुळं आम्ही कुठेही मागं हटणार नाही. अशीच आहे, अशा प्रकारचा संप निदर्शनं ही चालूच राहतील. जोपर्यंत देत नाही तोपर्यंत आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.